तर आज मी बनवला रोजच्या भाजीला लागणारा काळा मसाला. तर त्यासाठी सामान आणण्यासाठी मी आता बाहेर चाललेले आहे. इथे दुकानामध्ये आली आणि इथे भरपूर व्हरायटी होती मसाल्यांची. तर मला लागणारा सगळा मसाला मी मोजून घेतलेला आहे आणि आता घरी आल्यानंतर बघू तर मी काय काय आणलेलं आहे. तर 1 किलो मिरचीच्या काळ्या मसाल्यासाठी आधी पॅकिंगचे सगळं 21 मसाल्यांचं पॅकेट येतं. त्याच्यामध्ये इथे सगळ्या प्रकारचे मसाले असतात. आता मी सगळ्यांची नावं इथे घेत बसणार नाही. तर आणि त्यासाठी 1 किलो धणे, 1 किलो मिरची आणि 1 किलो खोबरं एवढा सामान मी आणलेला आहे. आता धणे वगैरे सगळे स्वच्छ करून घेऊ, कारण हे बाहेरच ठेवलेलं असतात, त्यामुळे त्याच्यात किडे वगैरे असू शकतात किंवा खडे वगैरे असू शकतात. छान मस्त निवडून आपल्याला सगळे धणं वगैरे तयार करून घ्यायचे. इथे दगडफूलमध्ये देखील थोडाफार कचरा असतो, तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर त्रिफळमध्ये ज्या बिया असतात त्या देखील मी काढून घेतल्या आहे. त्यानंतर जे मोठे मसाले होते जसं की जायफळ, हळद हे देखील मी बारीक करून घेतले आहे, कारण मग व्यवस्थित आपल्याला ते भाजता येतील म्हणून. आणि इथे खोबरं घेतलेलं आहे जे की मी इथे कापून घेते आहे. तर तुम्ही हे किसून घ्यायचं आहे. नंतर जी आपली मिरची आणलेली होती त्याचे देखील देठं काढून घ्यायचे आहे. आणि हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित उन्हात सुकवून घ्यायचे आहेत. सध्या ऊन नाही आहे म्हणून मी हे सगळे भाजून कोरडे करून घेणार आहे. तर तुम्ही हे छान कडक उन्हात ऊन दाखवून घ्यायचं आहे. आता आपण सगळे मसाले एक एक करून भाजून घेणार आहोत. आधी धणे भाजून घेते आहे छान. जर खूप कडक ऊन असेल तर तुम्ही आणि ऊन दाखवलेलं असेल मसाल्यांना तर सगळेच मसाले भाजण्याची गरज नाही आहे. पण सध्या पावसाचं वातावरण आहे, उन्हाळा जरी असला तरीही, त्यामुळे मी सगळे मसाले भाजून घेते आहे, कारण त्याच्यात अजिबात मॉइश्चर राहायला नको म्हणून. तर एवढे सगळे मसाले भाजण्याची तुम्हाला काहीही गरज नाही आहे. तर तुम्ही आधी जे जे आपले हलके मसाले असतात जसं की तेजपान, दगडफूल हे खाली टाकून त्यावर मसाले भाजून मग टाकायचे आहेत. तसेच वेलची वगैरे देखील आपल्याला भाजायची नाही आहे आणि बाकी तुम्ही स्ट्रॉंग मसाले जे आहेत ते भाजू शकतात. आणि हे सगळे मसाले मी तेल न टाकता भाजते आहेत. आपल्याला हे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत आणि अजिबात जास्त करपू वगैरे द्यायचे नाहीत, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत छान. मी हे सुकवलेले नव्हते कारण सध्या पाऊस पडतो आहे म्हणून मी हे सगळे सेपरेट भाजून घेतलेले आहेत. जर तुम्ही छान ऊन दाखवून कडक करून घेतलेले असतील मसाले तर तुम्ही हे जे सेम सेम कॅटेगरीचे मसाले असतात ते सगळे एकत्र करून तुम्ही भाजले तरी देखील चालतील. प्रत्येक मसाला सेपरेट भाजायची काही गरज नाही आहे. आणि सगळे मसाले भाजून आपल्याला एका कढईत काढायचे आहेत, जेणेकरून कारण आपल्याला दळताना हे सगळे मसाले गार करूनच दळायचे असतात, त्यामुळे आपल्याला सगळे मसाले हे छान गार करून घ्यायचे आहेत.
आणि या सगळ्या मसाल्यांचे प्रमाण 1 किलो मिरचीच्या मसाल्यासाठीचे आणि कोणते मसाले भाजायचे व कोणते नाही भाजायचे हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकतात. आणि आता भाजून घ्यायचं आहे ते खोबरं आणि खोबरं आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्याने आपल्या मसाल्याला मस्त रंग येईल. इथे आता मी सगळं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि खोबरं आपल्याला वेगळं ठेवायचं आहे, हे मसाल्यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. आणि मिरची मात्र आपल्याला मसाल्यात मिक्स करायची आहे. आता काप केलेला खोबरं मी मिक्सरला थोडं फिरवून एका सेपरेट डब्यात भरून घेतला आहे व सगळा मसाला मिक्स करून एका हवाबंद डब्यात भरून घेतलेला आहे. आणि आता हा आम्हाला कांडपला घेऊन जायचा आहे. आणि आता मी सगळं सामान पॅक करून चालले आहे कांडपमध्ये. तर इथे आपला सगळा मसाला ते कांडपमध्ये टाकतात आणि एकदा तो दळून झाला की मग गाळून घेतात आणि मग नंतर त्याच्यात खोबरं ॲड करून परत एकदा कांडपमध्ये कांडून घेतात, जेणेकरून आधी खोबरं टाकत नाही, त्याच्याने आपला मसाला हा गाळता येत नाही. आता मसाला दळून झाला आहे आणि तो काढूनही घेतला आहे. मस्त छान रंग आलेला आहे आपल्या मसाल्याला आणि असा 1 किलो मिरचीचा मसाला तयार आहे.